ग बाई बाई ग पाडाला पिकलाय आंबा, तर बाई पाडाला पिकलाय आंबा. सकाळ धरून काय ना शावगा काय निघा ना बा. ग बाई पाडाला पिकलाय आंबा.
आंबा? शेवग्याच्या झाडाला आंबा?
वहिनी इकडे कुठं तुम्ही?
काय तुम्ही रंगा, हा शेवगा काढता आणि आंबा का म्हणताय?
हा
कसं काय बरं जमणार असं?
आता शेवग्याव गाणं नाही ना, त्याच्यामुळं मी आपलं आंब्यावरचं गाणं म्हणत होतो.
हम्म, अच्छा, झालं शेवगे काढून झाले?
हा चालले काढायचं काम जरा.
हम्म हम्म हम्म. बरं मी काय म्हणते, माझं का नाही तुमच्याकडे काम होतं.
औ माझ्याकडं काय काम होतं तुमचं?
हो, आता तुम्हाला तर माहितीच आहे, अख्ख्या गावामध्ये तुमच्यासारखा भारी टेलर आहे का कोणी?
हा ते आहे म्हणा.
मग आणि कसे आता तोंडवाली जत्रा, बरोबर का नाही?
हा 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 हा
आणि मग जत्रेत जरा चांगले चांगले कपडे घातले पाहिजे की नाही?
हा हा बराबर आहे ना.
हा, एक तर बघा वर्षभर मी काय ब्लाऊज शिवत नाही, वर्षातून एकदाच काय आहे ते शिवून घेते.
हा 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 हा
आणि मग आता जत्रा आली म्हणलं, मग म्हणलं जरा रंगाकडनं ब्लाऊज शिवून घ्यावेत.
हा हा पण काय आलं दोन दिवस जरा मला आहे ना शेतातलं जरा काम आहे लागले, दोन दिवस काय सवड भेटायची नाही बुवा.
काय तुम्ही हा एवढी तुमची तारीफ करायची, तुम्ही साधं एवढं करू नाही शकत, आमचे ब्लाऊज नाही शिवून देऊ शकत. आता दुसरं आहे का कोणी सांगा बरं मला.
नाही नाही मी नाही कुठं म्हणलो शिवाय, मी शिवून देतो, पण आहे ना आता दोन दिवस मला शेतातलं काम आहे ना जरा.
हा, आता मला सांगा, जुनं पानं घालायचं का मी जत्रेत? कसं वाटेल बरं?
ते पण हा ते बी गोड दिस
हा मग, आणि मी तुमच्याशिवाय जाते का दुसरीकडे कुठं?
नाही, ते आहे बरोबर आहे.
नाही. मग
वर्षातून एकच शिविता तुम्ही ब्लाऊज, पण माझ्याकडे शिवित, पण माझ्याकडे शिविता ना.
आ हा,
हा हा मी शिवितो ना नंतर.
हे असं आहे तुमचं. छान दिसताय आज तुम्ही.
हा ना बरं, thank you.
हा, मी काय म्हणते, द्या की तेवढं शिवून.
हा हा हो
हा,
आपण मग उद्याच्याला शिवतो. हा हा मग
उद्याच्याला? बरं चालते, मग माप घ्या आजच, ब्लाऊज पीस आणि माप मी देते तुम्हाला.
हा हा
माप घेता माझं?
माप का तुम्ही घरी आल्या होत्या ना.
हा. हम्म, असं आहे. आणि इथं काय अडचण आहे, मला बी लई काम आहेत बघा, मला वेळ नाही भेटणार नंतर. आताच घ्या बाई पटकन, आता उद्याच्या उद्या ब्लाऊज शिवून पाहिजे का नाही मला?
अहो इथं कोणी बघन हा माप घेतानी
हम्म, तुमचं असं आहे, खुल्यावर तुम्हाला काहीच नको असतं, आणि चार भिंतीत मात्र लई खुलता तुम्ही.
ते आहे म्हणा, पण काय होतं इथं कोणी बघन हो माप घेतानी, बाकी काही नाही.
हा मग
हा म्हणून म्हणलं घरला आले असता तुम्ही.
हम्म. बरं एक काम करा, बाजूला जायचं का मग थोडं आडोशाला, तिथे घेता का पटकन?
हा असं म्हणताय,
हा चला की, काय होतंय त्याला आता, मापच घ्यायचंय.
बरं चला लवकर. हा घेतो मी, चला.
चल या ना.
हा चला.
आयला हिचं माप घ्यायला मला अवघडात नाही पडलं मग बघ. हिच्या मापाने माझ्या डोक्याला ताप यायला आला नाही बाई भरा.
आले का?
आलो.
हम्म, इथं थांबायचं का?
हा
हा हाय नाही ताडूसा.
हा हाय आडूसा, पण पटकन घ्या बा माप कुणी बघायच्या आधी.
तुम्ही माप घेणार आहे का नाही माझं?
हा म्हणजे मला मग पटकन माप द्या.
घ्या घ्या चल. माप घ्यायचंय माप.
हा मला लाज वाटत एक तर.
राहू द्या मग, जाऊ द्या जाऊ द्या.
हा मग ते दाखवा लवकर काय माप घ्यायचे ते.
मग आता माप घ्यायचं, ब्लाऊज शिवणार तुम्ही का नाही? माप परफेक्ट नाही भेटलं तर ब्लाऊज चुकल का नाही?
म्हणून म्हणतो तुम्हाला म्हणलं होतं म्हणून घरी आल्यावर माप द्या म्हणून. चार भिंतीच्या आत इथं उघड्या उघड्या कुणी बघितल्यावर.
आता नाही वेळ थोडंफार बघा ते जमते. आणि हा ही जी बाई एवढी का ती मला एवढी करायची,
हा म्हणजे केवढी करायची?
एवढी.
एवढी का?
हम्म
म्हणजे एवढे चार बोट दोन बरोबर क करतो.
हा घ्या अजून घ्या.
हा आता घेऊ का?
हम्म
तसं काय याचं काय करायचे?
दोन्ही बाई सारख्याच.
हा दोन्ही बाया सारख्या ना, मग इथं दोन बोट हे काय देता, मग दुसरं असं दाखवा ना मला काय.
हम्म मागचा गळा.
हा आयला ही बाई ना माप देते का दुसरं काय देते मला काय कळा.
हा
कुठं आहे काय मग मी कशाचं माप घेऊ बा? हा
ब्लाऊज कसा शिवायचा आहे बघा.
ब्लाऊज चांगला शिवायचं. आईला ऐका ना,
हा
तुमच्या मापापायी ना माया इथं टेप तुटन.
काय
टेप टेप असतो ना मापायला, अंतर मापाय टेप असतो ना, तो मी आणलेला नाहीये.
तो नाही आणला का?
त्याचं माप मला घेता येणार व्यवस्थित.
बरं एक काम करा, हा ब्लाऊज का नाही मला परफेक्ट बसतो.
हम्म. हा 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 हा
हा ब्लाऊज देते काढून.
अहो, काय ला लाज भीती का तुम्हाला?
काय झालं?
मला ब्लाऊज काढून देणार मग तुम्ही काय करणार? तसं हिंडणार का गावभर?
अरे देवा, हित नाही, घरी देते काढून घरी.
हा मग सावकाश बोला. घरी का? हा असं म्हणजे हा ब्लाऊज मला मापासाठी देणार का?
अरे बाबा तुमच्या डोक्यात काय चाललेलं असतं तर. घरी गेलं ना घरी काढून देते.
हा हा
हा
असं मग दुसरा ब्लाऊज घातल्यानंतर हे देणार का मला?
हा हे ब्लाऊज देते.
असं म्हणा ना, मला वाटलं हे ब्लाऊज देणार.
मग आता इथं माप नीट घ्यायला येत नाहीये का?
मला कस घाम आलाय, मला कसं माप घेऊ कळा ना.
नसेल येत तर जाऊ द्या, पुसून घ्या पुसून घ्या.
तुम्हाला म्हणलं होतं घरी आल्यावर द्या माप ते.
तुम्ही लई चांगले आहेत, तुम्ही घ्या घाम पुसून घ्या.
ऐका, मी दोन तीन दिवसानंतरच तुमचा ब्लाऊज शिवितो, मला टाइमच नाही बुवा आता.
हे असे बघा तुम्ही नाराज करता का नाही मला? मला किती ब्लाऊज गरजेचं आहे तुम्हाला कळतच नाही.
मी नारळ हाय पण इथे ना मला वेगळंच माप घ्यावं लागत आहे.
कसलं माप?
ऐक ना, आता काय ना पुढचं माप घेतलं फक्त बा की वाट्या किती मोठ्या बसवल्या पाहिजे. आता तू घरी जा.
आणि तुम्ही ब्लाऊज न्यायला या घरी लवकर या.
हा ग येतो घरी येतो. ऐक ना, मी तुझ्या घरी जर आज संध्याकाळी आलो टेप घेऊन आणि घरी आल्यावर जर माप घेतलं तर चालेल ना?
हा हा चालेल ना, या घरी.
हा मी तसंच करीतो.
हा
आज रातच्याला संध्याकाळी तुझं माप घेतो आणि सकाळपर्यंत तुला ब्लाऊज देतो फाडून कापून, तुझ्या मापाचं कापून हा होई पुढं येतो संध्याकाळी आम्ही.
माप सगळं माप देत. आ हं चालेल या लवकर.
आई ग, हायला जातो नाही ना कोणी बघन इथं मला संध्याकाळी ब्लाऊज.
ए गंग्या, ए काय झालं याला? ए काय झालं?
हा
असं काय येड्यासारखा बसलास?
आयला तू कशाला आला रे? मी चांगलं स्वप्न बघत होतो लागा. हम्म अरे कशाचं म्हणजे तुला तुला मी सांगू शकत नाही बाबा.
स्वप्न कशाचं बघत होता?
हा मग अरे तुला अरे कसलं म्हणजे काय बाबा.
अच्छा याला कसलं स्वप्न होतं?
अरे गंगी माया का आली, तिला म्हणलं दोन दिवसानंतर मी तिचा ब्लाऊज शिवीन, पण म्हणली मला अर्जंट ब्लाऊज शिवायचा आहे. मग तिने मा मला माप कसं दिलं, मला इथं हात लावून दिला, तिथं हात माप घेतला, सगळ्या अंगाचं माप तुला मी सांगू शकत नाही बाबा, मी नाही सांगू शकत तुला.
हा नको सांगू, नको सांगू मला.
काय ग आ त्याच्या आणि मला विचारू नको बाबा. एक तर काय आज संध्याकाळी तिने मला बोलावले टेप घेऊन, आणि मग तिने फक्त आता वरचा ब्लाऊजचं माप दिले.
हाय का?
येळ आले तर संध्याकाळी मला ते परकरचं पण माप देईल. तुला मी सांगूच शकत नाही भाऊ.
अरे नको सांगू मला तू.
आई घातली बाबा, मला रात्री लय मजा येणार रे. तू काय आला इकडं?
मी तुलाच असं चालतो, हे काय हरभरा खात खात आलो म्हणलं, दिसलाय आपलं कुठं गंग्या बसलाय बघावा, आणि तू एकटाच बसलास आपलं, काय बडबडत होता तुलाच माहित.
हा काय बडबडत म्हणजे गंगी आली ना, आणि गंगी माझ्या संग एवढी बोल, मला खांद्यावर हात ठेवून बोलली आणि माझ्या जवळ येऊन बोलली. आणि ना तुला काय सांगू, तिचं दोन्ही पण मला लागलं खांद खांदा, तिचा खांदा मला दो इथं लागला.
बर,
आणि काय तेव्हापासून मी नाही तुला सांगू शकत भाऊ.
अरे काय सांगूच नको मला तू.
हा हा
हा नको सांगू, सगळं कळलंय मला. नाही काय सांगूच नको मला.
बरं ऐक ना, गंगीबद्दल काय माहिती आहे का तुला?
हा
हा
अरे ती गंगीचं काय सांगतोस बाबा.
हा
ती गंगी आहे ना, तिला जे आवडल, जे मनासारखं वाटल त्यालाच पटते.
हा हा
आम्ही झक मारली किती दिवस तिच्या मागं हिंडतोय, आम्हाला नाही ती.
अरे दुष्काळातली तोंड तुमची, हा तिला कसा पानवटा पाहिजे.
हे दुष्काळातला आहे का मी?
काय नाही, तू चल चल जा.
अरे पण तुला पटली म्हणजे तिच्यात काय तर हाय बाबा.
अरे आज संध्याकाळी बोलावलं तिने मला, काय यायचं
ए जास्त काय करू नको, रात्रीचं गाड्या हिंडते त्या वाव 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 करत ॲम्ब्युलन्सच्या.
मग. हा तू नको ते नको ते लक्ष नको टाकू, शेवगा काढायचा आपल्याला. चल उठ.
हा लय स्वप्न बघतोय. यायला ही त्याला मिळाले म्हणजे आता काय तर.